अध्यक्ष महोदय, सन्माननीय राजेंद्र गावित सदस्यांनी प्रश्न विचारलेला आहे, पण माझं बांधकाम विभागाचे मंत्री महोदयांना विनंती आहे की आता आपण तिथं वाढवण बंदर करणार आहे आणि जसं JNPT झाल्यावर उरण आणि आसपासच्या भागात विकास JNPT झाल्यावर अजूनही आपण करतोय. मला वाटतं सरकारने प्रोॲक्टिव्ह स्टेप घेऊन या सगळ्या जिल्ह्यामधले सर्व रस्ते हे शक्य असतो तर कॉन्क्रीटचे किंवा डांबरी हे आत्ता करण्यासाठी एक मोठा धडक कार्यक्रम हातात घ्यावा. पाहिजे असेल तर JNPTलाच ते काम मला वाटतं मिळालेलं आहे, तर त्या पोर्ट ऑथॉरिटीची पार्टनरशिप आणि आपली पार्टनरशिप अशी करायची काहीतरी व्यवस्था करावी, कारण इथं पुढं तिसरी मुंबई किंवा चौथी मुंबई जी आपण म्हणतोय ते मला वाटतं उद्योगमंत्री पण इथं आहेत, त्यांचंही स्वप्न तिकडे पुढचा इंडस्ट्रीयल ग्रोथ करायचा असेल, आणि म्हणून माझी विनंती आहे की यासाठी धडक कार्यक्रम करून दरवर्षी 200 200 200 कोटी रुपये किंवा 300 300 कोटी रुपये देऊन जे निग्लेक्टेड रस्ते आहेत, ज्याची मागणी कदाचित आज नसेल पण त्यांनी सांगितल्याप्रमाणे सगळंच पालघर जिल्हा हा आता अर्बनायझेशन वाढेल.